पेन्शनसाठी जिवंत असल्याचा पुरावा देण्यासाठी ॲम्ब्युलन्समधून गाठले 50 किलोमीटर अंतर. शासकीय भोंगळ कारभाराचा पेन्शनधारक रुग्णाला फटका. पेन्शनची रक्कम मिळावी यासाठी हयात दाखला गरजेचा असतो आणि हयातीचा दाखला मिळवण्यासाठी एका पेन्शनधारक रुग्णाला शासकीय गलथान कारभाराचा चांगलाच फटका बसलाय. अर्धांगवायूचा झटका आणि खुब्याचं ऑपरेशन झालेल्या परिस्थितीत ॲम्ब्युलन्समधून बँक आणि शासकीय ट्रेझरी कार्यालयामध्ये स्ट्रेचरवरून फिरावं लागलं. SANGLI मध्ये हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. वाळवा तालुक्यातील कणेगाव येथील युवराज संभाजी बनसोडे यांना दर महिन्याला पेन्शन मिळते, पण या पेन्शनसाठी त्यांना नियमाप्रमाणे हयातीचा दाखला मागण्यात आला. यासाठी मग एलूर येथील बँकेकडून त्यांना SANGLI तील ट्रेझरी कोषागार कार्यालयामध्ये पाठवण्यात आले आणि 50 किलोमीटर लांब जिवंत असल्याचा पुरावा देण्यासाठी बनसोडे यांना प्रकृती अत्यंत खालावली असताना ॲम्ब्युलन्समधून त्यांच्या नातेवाईकांना घेऊन यावं लागलं. हा धक्कादायक प्रकार झाल्यामुळे ट्रेझरी आणि बँकेच्या कारभाराविरोधात संताप व्यक्त करण्यात येतोय.
दिलीप हिंदराव बनसोडे, मुक्काम पोस्ट कनेगाव, तालुका वाळवा. पेन्शनच्या कामासाठी आलो होतो ट्रेझरीमध्ये. बँक ऑफ इंडिया शाखा येलूर त्यांनी इकडे पाठवून दिलेलं आहे.
पेशंटची परिस्थिती काय आहे तुमची?
पेशंट पॅरालिसिस आहे राईट साईड आणि खुबा मोडलेला आत्ता परवा एक महिना झाला पडले.
पेशंटला उठता बसता येत नाही.
नाही.
एक मिनिट.
पेशंटला आम्ही बँकेत घेऊन गेलो. बँकेतनं आम्हाला सांगितलं की तुम्ही ट्रेझरीला घेऊन जावा म्हणून सांगितलेलं आहे त्यांनी. बस, बाकी काय नाही. मग तिथनं परत आम्ही इकडं आलो.
पेशंटचं नाव काय ते?
युवराज संभाजी बनसोडे.
राहणार?
कनेगाव, तालुका वाळवा, जिल्हा SANGLI.
Bureau report, SBN Marathi, Sangli.